तर मित्रांनो, आज आपण आलोय नाना मेघराज पाटील यांच्या दावणीला. तर यांच्या दावणीला मित्रांनो एकच नंबर जोडे विक्रीसाठी आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो, पूर्ण आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मित्रांनो. सोनू शेठ, नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
आज 11 बैल.
किती? 11 आणलेले आहेत.
हा.
11 बैल आणलेले आहेत आपण.
11 आणले.
कुठली खरेदी आपली आजची?
खेत्यांनी शिरपूर.
खेत्याची खरेदी. किती विकली सकाळपासून मग आपण?
या दोन्ही ते ना दादा.
हे दोन दिले गेले का गावराने? हे कसे कसे भावाने दिलेले ते?
हा. या 61,000 मध्ये दादा.
61,000. किती रुपये बेण्यावर गेला आपण हा व्यवहार?
5,000 रुपये जाते.
5,000 रुपये बेण्यावर. आणि घेणारे कोण आहेत?
ते बाहेर यार करा.
बाहेर गेले आहेत का? मित्रांनो, गावरान जोडीचा व्यवहार झालेला आहे. ही बाजूची?
ते बाकी ते आता बाकी सौदा.
हे बाकी काय? बरोबर. या ठिकाणी व्यवहार चालू आहे मित्रांनो.
चला बोला दादा या.
तुम्हाला लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे मी व्हिडिओच्या माध्यमातून. या ठिकाणी बरेच शेतकरी आलेले घेण्यासाठी.
हो दादा, लय
ओ भाऊ, 66.
काढता
का?
ही जोडी मित्रांनो, या ठिकाणी जोडीचा व्यवहार चालू आहे.
2 मिनिटं दादा.
शेत का?
द्याला 100 द्याला काय आणू.
66.
21.
नेमकं सांगतो आम्ही.
बोला. धंदे की मागल्या सौदाला पिटाना.
69. हो.
69ला मागणी केलेली.
दोन कमाईशी, दोन कमाईशी.
उका काय बारीक नको. हं? नाही नाही,
नाना बडी गॅरंटी नाही बैलच नाही गाडा वखर बैल बी येत ना उच्चा मापना.
हा उदे बैल करा म्हणून आम्ही आम्ही हो.
हं?
बावळा अरे तो सारा व्यापार
जोडी पण पहा मित्रांनो, जोडी पण एक नंबर एकदम मोठ्या
नाही
नाही
मापाची खेत्याची खरेदी आहे.
तुला तर माहिती आहे ना, कधी कापी काही करा करायला पाडी आपलं पटतच नाही.
हा देख तो पुरा करले 70 का उका तो.
हा, घर भाभी ना, घर भाभी नाही. तुम्ही शिजड्या तुम्हीच काय असं डबल सौदा बी करा नाही.
नाही, तू म्हणा आहे.
पहिले तुम्हाला सौदा पडला तरी त्या दुसरी नोट धरसू, असा विषय आहे.
काय उभा कराय तो का हजार वर ले जो 71 नको का ते उकाव काहीच बोल नको आधी सांग बाबू.
वर आहे आता चाल राहते ना. या 75 यार तुम्ही तर सांगितलं ना, या 75 यार.
अरे नाही ना, तू ऐकत जाय ना उकाव ना मग करा ते 71 बरं.
शिजाडी तुम्ही राहत तुम्हीच का 75 यार. गोरा गोरा 75 सांगितलं.
जोडी पण मस्त आहे मित्रांनो, मोठ्या मापाची आहेत. एका नंबर जोडी.
देखा.
जोडी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. दाता दाखवा बरं जोडी.
करतात येत ना बाबा.
दाताला कर दाते मित्रांनो. जोडी पण मोठ्या मापाची, संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे. 71,000ला बाजारामध्ये मागणी केलेली. व्यवहार चालू आहे आलेले शेतकरी घेण्यासाठी.
उकाव रे भाऊ, सोनू भाऊ, तो रे तो.
बोला तुम्ही, बोला बोला. हा सोडा काका, हा सोडा सोडा ना.
आपला मान रे धरत मार तू का.
बोला
मार रे दादा, मार रे, मार रे आप्पा, मार रे.
बरोबर आहे, बरोबर आहे. देख तू नावल्यानं दे ना इथं दे.
मग ते दे नाही
यार काय होई आमनी कॅपॅसिटी,
किलान मागरा.
71,000ला मागले.
75 सांगितलं देणार दादा.
आमनी कॅपॅसिटी होई. बरोबर आहे ते.
आम्हाला
मी एक बी
देख का
1000 500 बचायला पाहिजे.
शब्द बोललो नाही त्या
मुळा रे तू आते.
तुम्ही काय बोलला नाही, तुम्ही बी एक प्रामाणिक माणसं तिकडे आहात म्हणून आम्ही दिला.
माणूसले, मी एक बी शब्द बोललो का? हा सर, आमना
तुम्ही बी धंदे की संधी असा विषय
देख तुले काय कोल चारांना देणार नाही आहे तू.
देणार नाही, देणार बी नाही. कोणी करतो तिथं सोड.
काय नाही दोन
अरे 4-5 हजार रुपये दलाल काय जाता.
दलाल करायचा उलटे ताण निराश त्या कऱ्यास करतोस कुठं ना काय आपलं हा
नाही. हा का
अरे वा ना.
त्या कऱ्यास करतोस त्याचा वळा असतो बिचारा.
बरोबर आहे ते. मारा
बरोबर आहे बाबा, मग बरोबर आहे.
बोला 8 डॉलर
मारा मारा. नाही,
बरोबर आहे, बरोबर आहे ना. पाटीलचे बोल, पाटीलचे बोलतो तसं मोके बोल. हा दाद्या, तुम्ही काय व्यापारी आहेत का?
फक्त नोट तुम्ही आतमध्ये त्याला
जे बोल नाही ते मोके बोला, मोके बोला काय ते.
त्यासनी मी एक बी शब्द बोललो का त्यांनी पुरा कर.
किती 71ला मागताय का ते? 71,000ला मागताय ते. तुम्ही किती सांगितलं फायनल?
71ला मागते, 75 सांगून दिले ना.
75. कुठले दादा ते?
ते जेडपी
असं आहे का?
आपण काही कमी बिमार नाही.
काही कमी मग. आणि हे काय
वस्तू तरी भारी आहे
गोरा येत नाही.
गाल गोस आहे आम्ही
ना.
नाही हो, गाल गोसाई
शेतकरी
जोडी पण चांगली मित्रांनो, मोठ्या मापाची जोडी.
10 वर्ष लोक बदलावत नाही पहिले तुम्ही.
जात भलती भारी ना आणि उस्ता नाही त्या बैल नेल बैल आहे. बावऱ्या बैल आहे.
मग
दे ठोक.
माप बैल क्षेत्रा कितला आहे?
ठोक रे आबा, ठोक रे.
बोला ना, बोला 1000 पैसे.
दे दे, ठोक ठोक ना, बरोबर आहे ना.
वा.
आम्ही कॅपॅसिटी
ओ बाबा, तुम्ही गाव येऊ शकते तर तडिंग बाळा लागे ना आमल्या आको तडिंग या या ना ठोक.
बोला ना, तुम्ही बोला.
71 बरोबर आहेत ना?
71 72 करा याला नको 74 याला 74 याला तुमच्यासाठी त्याला बाजूला.
बरोबर आहेत ना?
फक्त तुम्ही नोट आतमध्ये धरल्यामुळे आपलं डबल सौदा विक्री होईल.
आम्ही सांग ना अगोदर त्याला दोन्ही काय भेट दिशे एवढी भारी जोड्या हा
चल, 500 500 वाढा.
तुम्ही का बकरीला ना 1000 रुपये कौसा बोट डाबा यायला हजार ना मध्ये वाटी द्या नव्हती दाबा का नाही, दाबा
बकरी सौदा आहे का? अरे उकार. ओ काका, त्या नाही म्हणा ना.
बाबाला काय समजत नाही, बाबाला
का नाही?
वसुली राहत ना, वसुली राहत.
समजत नाही.
बोट दाबणार म्हणा बी दाब.
हे कसं राहत माहिती आहे का भाऊ, आम्ही साधा माणसं जाऊ दे 1000 500
लेणार लेणार आहे बी आव पुरा.
चला बोला.
करता फिरा मग मोठा माणूस माणसानं.
हा चला बोला, चल दी द्या
चला द्या. दिले का सोनू भाऊ?
तुम्ही. हा दिली 72,000.
कसा आला व्यवहार? 72,000ला मित्रांनो, 72,000ला जोडी दिली मित्रांनो. जोडी पण एक नंबर होती, शेतकऱ्याला पुरवडेला अशा किमतीमध्ये जोडी होती मित्रांनो.
नाना पाटील
मोठ्या मापाची जोडी होती, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली जोडी होती. या ठिकाणी व्यवहार चांगला झालेला आहे. नाना मेघराज पाटील यांची जोडी होती मित्रांनो. ही एक जोड आणि एक जोडीचा या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. जोडी चांगली होती मित्रांनो, शेतकऱ्याला परवडेल अशा किमतीमध्ये 72,000ला व्यवहार केलेला आहे यांनी.
या बैल द्या 61,000 तुम्ही.
जोडीचा व्यवहार कसा केलाय आपण?
हा झाला दादा उधार द्या दादाच लागले पैसा
उधार दिलेले आहेत. कसा केला व्यवहार? कितीला आलेला आहे?
60,000 दिले.
60,000ला. दादा, नाव काय आपल्याला?
आयल्या.
कुठले राहणार आपण? बरोबर.
हजार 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 तर द्या रूपदर संग.
60,000ला व्यवहार झालेला आहे. यांनी आपल्याला कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण दिली आहेत. मार्के बसचे ते मालक असणार आहेत. किती रुपये बेने दिले आपण? 5,000 रुपये बेण्यावर व्यवहार झालेला आहे. जोडी वगैरे चांगली. बरोबर मित्रांनो, गावरान जोडी 5,000 रुपये बेण्यावर व्यवहार केला आहे. शेतकऱ्यांनी जोडी घेतलेली, चांगला व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
हजार रुपये दिले.
शेतकरी मित्रांनो, आता ही दुसरी जोडाचा व्यवहार चालू आहे या ठिकाणी. गावरान जोडे, आता ही जोडी मागतायत शेतकरी आलेले या ठिकाणी घेण्यासाठी.
58,000.
जोडी पण चांगली आहे.
चल बोल, गॅरंटी दादा बघतो मग असं 56,000.
उडा उडा सांगितलं.
उडा उडा म्हणजे कितला रुपयाने भेटणार मला? 30,000 का भेट 32,000 भेटणार. चला शिरपूरले
मग जिल्हा भेटणार त्या खाले त्या खाले पडले त्या.
असं आहे का? चालणार आहेत ते, चालणार आहेत पण हा हे बैली का तुम्ही 72,000 ठेवलं होता पण.
तिथलं मोठं माप नाही ना, मग माप बी दाखलाय ना.
चला बोला, जय जय बोला.
42,000 रुपये झाले.
हो.
55,000 42 45 करवा मी शिक्का आहेत.
42,000ला मागताय जोडीला. गावरान जाते मित्रांनो.
दाब रे आता रे 51,000 फायनल. नाही नाही व्यापारी तू म्हणून 51,000 फायनल. शिजाडी दूर आहे ना तुझले. बोल नाही 51,000 51,000 आम्ही बी देणार 1000 500 कमी कमी जास्त.
अरे हो दीदी, रोख पैसा
रोख नाही उधार लिया.
उधार काय?
बोल रे चल.
हा वही ना बरोबर.
या चांगला धावा.
गोरा चारच करतात.
हे कसे दाताला आहे दोघी? दाताला करतात आहेत. कितीपर्यंत मागताय बाजारामध्ये?
45 51 सांगितलं.
45 पर्यंत. तुम्ही किती सांगितले? फक्त 51,000 रुपये. गोरे पण नवे आहेत ना एकदम.
नवा आता.
क्वालिटी मित्रांनो एक नंबर पाहू शकता. दात वगैरे करतात आहेत दाताला.
करतात येत.
गॅरंटी वगैरे चांगली आहेत, कामाची वगैरे संपूर्ण असणार आहेत.
दे.
काही ना संदीप बुडे मन बोल दे फक्त.
आलेले आहेत या ठिकाणी मागतायत.
सांग मी रे. ते 45,000 ना जातो.
नाही ना संदीप खर्च मग सांगितलं
आम्हाला खर्च आहे, मला एक नाही त्यांले, मला बी एक नाही तिकडे.
50,000 पाहिजे. तू व्यापारी म्हणून व्यापारी आपली जाणतात जास्त खर्च आहे मग आम्ही किती रुपये मग संदीप
गिरा ना का? अरे मला बी 1500 खर्च आहे, तुम्ही एक नाही, मला व्यवहार करी दे.
जट एक शिना तडे रुपया रिक जो
अरे हो, एक ना
हा असं विषय.
पैसा जीतील.
पैसा येते मग गॅरंटी.
हा.
ले सांग बाबा.
गोरा कदा
अरे पैसे 45 व्यापारी ना तू शेतकरी माणूस चांगला बैल विकायला असं या 50,000 साडी
जा 45 45.
45,000 मागताय.
मग व्यापारी तेल परवडीत बोलता रोकडा पाहिजे तुला तर उधार दे नाही.
मग व्यापारी ना मी काय आहे,
तुला तुला जरी उधार दे राव मी त्याचं रोकडा आहे जागा जो व्यापारी नाव तोच लाई राव मी तुला असं थोडी.
मग काय होईल? आम्ही दोन बैल लिहिले ना, आम्ही इथला बसून तर ते घरमध्ये पळायचं.
मग त्याला 49,000 आहे तुमच्यासाठी बस. नाही ना मग कितला रुपयाला लाईन तू? अरे बाल मी 1500 भेटू ना ना हा दाखला आला तर मन करता अरे
दाखला मोठा बी दाखला मोठा बी कोणता आशियाला एकच सारखा आहे भाऊ.
गोरा आहे
दाखला मोठा आहे.
नवा आहे.
जाऊ दे मग. असं मोठा माप नाही जाऊ दे.
आता 45 जास्त मोठा करत ना काय आता 150 150 सांग थोडं 2 मिनिट फक्त फिरी असेल
पैसा परत करतो त्यांचा ना, म्हणजे आपण त्याला दुसरं दादा आहे तू तुला बाजार आता फिरावं तर फिरावं चार पाच ते मोठे येते
एकसड एकसड यार आणि तो पाहायला होणार आहे 45 बोलतो काही नाही. मी घर 40 बैल आहेत, मी घाबरत नाही बैल इकाले गोणे आले तरी यावं येऊ नको तू 40 आणि 50 विकास नाही.
कोठे 40 बैल तर दे मी जे सुद्धा
मी ज्या बाजार चांगला बैल त्यातलेस बाकी ना कोडा बैल घर टेकीस मी काम रे बोला कितला 48 सांगितलं 7.5
जाऊ द्या बस पैसे आमचे.
कपडा बांधला होते मोकळी तुम्ही
तरी मित्रांनो ही जोडी मागतायत आलेले त्या ठिकाणी शेतकरी पाहू शकता आपण.
या हो ना नाता या ना या हो दादा या ना बोला बोला तुम्ही सांगा असं नाही मग आता
या इकडे या. 48,000ला मागताय ते.
त्या 55,000
50,000.
वाये पाडू म्हणजे किंमत छे बापू.
नाही ना फक्त नाही ना ताण कोला
आमले काही नाही.
ही जोडी मागताय
लई जाना लई जाना.
कुठले आहेत ते दादा ते?
नाही
कुठले आहेत?
या 51
बरोबर बरोबर.
51 दिले.
53 यार
हो भाऊ, 51 बिल ठोक दिले.
याला नको फक्त 53.
या ठोकरा
नाही ना नाही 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 नाही
याई बैल
काही नाही दिले बैल बांध तिकडे. त्याचा पैसा लिहितो तुम्ही तसा येत गायवाळा करतो.
नाही बैल लई जाना बैल
अरे ठीक दे रे भाऊ, काही दे
आता जर पाहिजे बापू नाही जाऊ दे राहू दे.
त्याचा यार बी चांगला वा आमला माहित नाही
काही वाढ
नाही 54
का?
पैसा लगेच सुद्धा आम्ही.
यार फक्त या ना उभार तर हो
त्याचा यार चांगला हो.
नाही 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 ते बाळू
बैल येत ना
बाकी चालला तरी पाहिजे.
नाही हो, चांगला बैल आहेत ना.
असं तो कोटा माझी.
आणि बिन बोमुट नाही, दोन्ही बिन चिक्कन नाही का?
अरे अकला सोन्या मारता काय करे गदडी बाबा.
सुपर बैल आहेत दोन्ही.
तुम्ही विचारल्या भाऊ बाई.
किती मागताय ते?
ते 51 महिना.
51. तुम्ही किती सांगितले?
54 सांगितलं, 54.
54,000 रुपये.
हा,
बरोबर. कुठले दादा ते?
देवाडा त्या.
अमळनेरचे ते घेणारे?
अमळनेरचे ते गलबाड्याचे हे बोन्याचे.
असं आहे का? बरोबर, बोन्याचे ते.
आता बोला.
बरोबर. सोनू, नमस्कार.
नमस्कार दा.
कसा गेला व्यवहार?
त्यातले उधार द्या दा आफी.
उधार. किती रुपयाला व्यवहार झालेला आहे?
51.5 तिथं.
51,500ला. घेणार तुम्ही का?
या इकडे.
या दादा.
यांनी घेतली जोडी यांनी.
अण्णा, नाव काय आपल्याला?
धनराज परमानंद गेजर.
कुठले राहणार आपण?
गलवाड.
बरोबर.
गडवाडा.
51,500ला व्यवहार केलाय. कसा वाटला यांचा व्यवहार तुम्हाला?
चांगला आहे.
व्यवहार वगैरे चांगला आहे. आपल्याला यांनी गॅरंटी काय दिली मग?
गाडा वक्कर.
गाड्या वक्करची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
गाडा वखर.
मार्के पैसे ते स्वतः मला कर. किती रुपये बेण्यावर केलाय व्यवहार?
तुम्ही 10 राहिले, बाकी राहिला.
अर्धा आणि बाकीचे काम तर. बरोबर. मित्रांनो, जोडी पण मस्त आहे.
गॅरंटी.
फुल गॅरंटी असणार आहेत. मार्के पैशाचे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. व्यवहार चांगला आलेला आहे.
चांगला झालेला आहे.
बरोबर.
शिर्डी.